नमस्कार सुंदर महिलांनो, आज आपण बोलणार आहोत अशा फळाबद्दल जे दिसायला साधं असलं तरी त्यात दडलेलं आहे अप्रतिम सौंदर्याचं रहस्य, पपई. हो, हीच पपई जी आपल्या घरात कधीतरी आपल्याला फक्त खाण्यासाठी वाटते, तीच खरं तर तुमचं नैसर्गिक ब्युटी सिक्रेट ठरू शकते. जर तुम्हाला नको असतील महागडे क्रीम्स, केमिकल पील्स किंवा पार्लरचे बिल्स, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत पपई खाण्याचे स्किनसाठी दहा जबरदस्त फायदे आणि ती रोजच्या आहारात कशी वापरायची तेही सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूया आजचं सौंदर्याचं रहस्य. पपई, निसर्गाची स्किन केअर गिफ्ट. पपई म्हणजे काय आणि ती इतकी खास का आहे? सगळ्यात आधी बघूया पपई म्हणजे नेमकं काय. पपई हे उष्णकटिबंधीय फळ आहे ज्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, सी, ई आणि पपेन पापाईन एन्झाईम असतो. हे सगळे घटक त्वचेसाठी सोन्यासारखे आहेत. व्हिटॅमिन सी त्वचेला उजळ आणि ग्लोईंग बनवतं. व्हिटॅमिन ए कोरडी त्वचा सुधारतं आणि पपेन एन्झाईम मृत पेशी काढून टाकतो, म्हणजेच नैसर्गिक एक्सफोलिएटर. पपई फक्त बाहेरून लावण्यासाठी नाही, तर आतून खाणं हेच खरं रहस्य आहे. कारण जेव्हा आपण शरीराला आतून पोषण देतो तेव्हा तो ग्लो चेहऱ्यावर दिसतोच. कोरड्या त्वचेसाठी पपईचं वरदान. आपल्यापैकी बऱ्याच जणींची तक्रार असते, माझी स्किन नेहमी कोरडी, रफ आणि निर्जीव वाटते. तर यासाठी सर्वात सोपी आणि नैसर्गिक उपाय म्हणजे पपई. पपईत असलेलं व्हिटॅमिन ए त्वचेला नैसर्गिक ओलावा देतं. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी थोडी पिकलेली पपई खा. ती शरीराला पाणी आणि पोषण देते, त्यामुळे त्वचा आतून हायड्रेट राहते. आणि हवं तर फेसवर हलकी पपईची पेस्ट लावली तरी चालते, ती मॉइश्चरायझरपेक्षा कमी नाही. डाग, पिंपलचे डाग आणि टॅन कसे कमी होतात? पपईतील पपेन एन्झाईम हा खरंच कमाल आहे. तो त्वचेतील जुन्या मृत पेशी काढून टाकतो आणि नव्या पेशी तयार होण्यास मदत करतो. त्यामुळे चेहऱ्यावरचे काळे डाग, पिंपलचे निशाण आणि टॅन हे सगळं हळूहळू कमी होतं. घरगुती उपाय: थोडी पिकलेली पपई घेऊन त्यात लिंबाचा थेंब आणि मध टाका. ही पेस्ट आठवड्यातून दोनदा लावा. फक्त पंधरा मिनिटात त्वचा फ्रेश दिसेल आणि डाग कमी होतील. सन डॅमेजपासून संरक्षण. आपल्याला माहिती आहे का, सूर्याचे किरण आपल्या त्वचेचं वय लवकर वाढवतात? त्यासाठी पपई आहे तुमची नैसर्गिक सन प्रोटेक्शन. त्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स म्हणजे व्हिटॅमिन सी, ई आणि बीटा कॅरोटीन हे त्वचेवर पडणाऱ्या युव्ही रेजमुळे होणारे नुकसान थांबवतात. रोज सकाळी थोडी पपई खा आणि बाहेर जाण्यापूर्वी सनस्क्रीन वापरा. दोन्ही मिळून तुमची त्वचा डबल प्रोटेक्शनमध्ये राहील. पिंपल्स आणि ॲक्नेवर पपईचा परिणाम. बऱ्याच तरुण मुलींना पिंपल्स ही सर्वात मोठी समस्या असते. हार्मोन्स, तेलकट स्किन, धूळ सगळं मिळून चेहरा खराब करतात. पण पपई ही नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल फळ आहे. ती शरीरातील सूज आणि बॅक्टेरिया कमी करते. कसं वापरायचं? एक, रोज सकाळी रिकाम्या पोटी थोडी पिकलेली पपई खा. दोन, हवं तर थोडं पपईचं तुकडं चेहऱ्यावर चोळा आणि दहा मिनिटांनी धुवा.
यामुळे स्किनमधील एक्सेस ऑइल कमी होतो आणि पिंपल्स कमी दिसतात. त्वचा उजळवते आणि ग्लो आणते. पपई ही त्वचेला आतून शुद्ध करते. ती शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकते आणि रक्त शुद्ध करते, ज्यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक उजळपणा येतो. दररोज सकाळी पपई आणि थोडा लिंबाचा रस एकत्र खाल्ला तर केवळ एका आठवड्यात फरक जाणवतो. अनेक ब्युटी एक्सपर्ट्स सांगतात की पपई खाणं म्हणजे तुमच्या त्वचेसाठी दररोज एक नैसर्गिक फेसपॅक आहे. वय कमी दाखवणारी फळ. हो, अगदी खरं, पपई तुम्हाला यंग आणि फ्रेश ठेवते. त्यातील व्हिटॅमिन सी, ई आणि बीटा कॅरोटीन हे फ्री रॅडिकल्सशी लढतात, जे आपल्या त्वचेचं वय वाढवतात. दररोज थोडी पपई खाल्ल्याने सुरकुत्या, बारीक रेषा कमी होतात आणि त्वचा घट्ट आणि स्मूथ राहते. ती म्हणजे नैसर्गिक अँटी एजिंग फळ. नैसर्गिक एक्सफोलिएशन. आपल्याला अनेकदा स्क्रब्स वापरावे लागतात मृत पेशी काढायला, पण पपई खाल्ल्यानेच शरीरात नैसर्गिक रीतीने पेशी नव्याने तयार होतात. तिचं पपेन एन्झाईम स्किनचा रिजनरेशन प्रोसेस वाढवतं, ज्यामुळे चेहऱ्यावर सतत नवा तजेला येतो. सूज आणि इन्फ्लमेशन कमी करते. कधी कधी आपल्या त्वचेवर सूज, लालसरपणा किंवा खाज येते. पपई हे नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी फळ असल्यामुळे ही समस्या कमी करते. त्यातील पपेन आणि कायमोपपेन एन्झाईम्स सूज कमी करतात आणि त्वचा शांत व रिलॅक्स दिसते. नैसर्गिक ग्लो वाढवते. शेवटी सर्वात महत्त्वाचं, पपईमुळे तुमच्या चेहऱ्यावर येतो नैसर्गिक ग्लो, जो कुठल्याही क्रीमने मिळत नाही. ती आतून त्वचा पोसते, रक्त शुद्ध करते आणि हायड्रेशन राखते. परिणाम तजेलदार, फ्रेश आणि हसरी त्वचा. पपई खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत. सर्वोत्तम वेळ सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यानंतर. दिवसातून एक लहान वाटी पुरेशी आहे. पपईला दूध किंवा दहीसोबत मिसळू नका, त्याने अपचन होऊ शकतं. हवं तर सलाडमध्ये, स्मूदीमध्ये किंवा थेट खा, पण नियमितता ठेवा. रोजची सवयच सौंदर्य घडवते. काही खबरदारी. गरोदर महिलांनी जास्त प्रमाणात पपई खाणं टाळावं. काहींना ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. खूप जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोटात त्रास होऊ शकतो. चला, आता पटकन रिकॅप करूया. पपई त्वचेला हायड्रेट ठेवते, डाग, पिंपल्स, टॅन कमी करते, सन डॅमेजपासून वाचवते, सुरकुत्या कमी करून यंग दिसायला मदत करते आणि सर्वात महत्त्वाचं, नैसर्गिक ग्लो देते. मुलींनो, सौंदर्य हे केवळ बाहेरून लावायचं नसतं, ते आतून निर्माण करायचं असतं. क्रीम्स, मेकअप, फिल्टर्स हे सगळं तात्पुरतं आहे, पण पपईसारखं फळ तुम्हाला नैसर्गिक, दीर्घकाळ टिकणारं सौंदर्य देऊ शकतं. दररोज थोडी पपई खा आणि तुमचं स्किनचं तेज स्वतःचं सिग्नेचर बनवा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा पपईचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सुंदर, हेल्दी ब्युटी टिप्ससाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तुमचं सौंदर्य तुमच्याच हातात आहे आणि पपई आहे तुमची नैसर्गिक ब्युटी फ्रेंड.